अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आजची आत्ताची मोठी बातमी, महत्त्वाचे पत्र. यु-डायस प्लस प्रणालीत येत्या दुसरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांची नोंदणी आता जिल्हास्तरावर होणार. आजचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 29 सप्टेंबर 2025 महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी महत्त्वाचे परिपत्रक जारी करत यु-डायस प्लस प्रणालीत येत्या दुसरी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची नवीन नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती दिली आहे. या संदर्भात केंद्र शासनाकडे विनंती केल्यानंतर आता जिल्हास्तरावर विद्यार्थ्यांची माहिती या प्रणालीत समाविष्ट करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आजपासून 29 सप्टेंबर 2025 ही प्रक्रिया सुरू झाली असून 17 ऑक्टोबर 2025पर्यंत सुरू राहणार आहे. या कालावधीत कोणताही विद्यार्थी यु-डायस प्लस प्रणालीच्या बाहेर राहणार नाही याची विशेष दक्षता घेण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. महत्त्वाचे मुद्दे. नोंदणीची जबाबदारी जिल्हास्तरीय शिक्षणाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका तसेच शिक्षण उपसंचालक कार्यालयांना ह्या संदर्भात स्पष्ट सूचना पाठवण्यात आल्या आहेत. केंद्र शासनाने जारी केलेल्या मार्गदर्शक सूचना जिल्हास्तरावर पाठवण्यात आल्या असून त्यानुसार कामकाज करण्यात येणार आहे. ह्या निर्णयामुळे राज्यातील शालेय शिक्षण व्यवस्थेत विद्यार्थ्यांची अचूक माहिती डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार असून शैक्षणिक नियोजन, संसाधनाचे वितरण व शैक्षणिक धोरणे आखण्यात यामुळे मोठी मदत होणार आहे. प्रत माहितीस्तव पत्राची प्रत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे, राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक प्रशासन महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांनी स्वाक्षरी केलेल्या आदेशानुसार सर्व जिल्हा शिक्षण अधिकारी आणि प्रशासनाधिकारी यांना कामकाज काटेकोरपणे पूर्ण करावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयामुळे शालेय शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थी डेटाची पारदर्शकता आणि संपूर्णता सुनिश्चित होणार आहे. आज का ये 29 सितंबर 2025 का मुंबई महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित हुआ है. दूसरी से 12वीं तक विद्यार्थी की नोंद जिला स्तर पर होने वाली है. इसके बारे में आपने मालूमात देखे हैं और ये पूरी मालूमात 17 अक्टूबर 2025 तक जिला लॉगिन पर शुरू होने वाली है. आज 29 तारीख से केंद्र शासन जिला लेवल पर यु-डायस प्लस प्रणाली दूसरी से 12वीं तक विद्यार्थी को समाविष्ट करने की सुविधा जिला लेवल पर की गई है. अभी भी आप नए हैं मेरे चैनल को सब्सक्राइब करो.